माझं नाव आकाश प्रकाश काळे, मी राहणार सोलापूर शहरामध्ये राहतोय. मी गेली 4-5 वर्षापासून आम्ही म्हणजे आम्ही पूर्ण कुटुंबच येतोय. मी माझा प्रश्न मांडण्यासाठी आलोय, प्रथमतः लग्नासाठी आणि दुसरी गोष्ट नोकरीसाठी. प्रथमतः मी नोकरीसाठीच प्रयत्न होता माझा. त्याच्यानंतर नोकरी मी करत करत ऑर्डरच्या प्रयत्नात असत असत लग्नाचा सुद्धा योग आला. 4-5 मुली पाहिल्या, हे गाव ते गाव भरपूर फिरलो, पण मला काय त्या लग्नात सुद्धा यश आला नाही आणि नोकरी सुद्धा यश आलं नाही. मग परत नंतर मग महाराजांना प्रश्न केला, महाराज माझा असं असं अडचण परत निर्माण होत आहे. मग महाराजांनी आशीर्वाद दिला, घाबरू नको म्हणले. महाराजांनी मला जी तारीख सांगितली त्या तारखेला माझं लग्न झालं. आणि दुसरी गोष्ट महाराजांनी हे सांगितलं की तुला आता गावोगाव फिरायची गरज नाही मुलगी पाहण्यासाठी, तुझ्या घरापासून अवघ्या 3 ते 3.5, खूप झाले 4 किलोमीटरच्या अंतरावर तुला तुझी मुलगी सासरवाडी तुला मिळेल. आणि महाराजांनी म्हणल्याप्रमाणे तसंच अवघ्या माझ्या घरापासून एक 3.5 ते 4 किलोमीटर अंतरावरच माझी सासरवाडी मला मिळालेली आहे. आता जवळपास 17 नोव्हेंबरला कालच 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. दुसरी गोष्ट, आम्ही 4-5 वर्षापूर्वी येत असल्यामुळे माझ्या बहिणीचं, आईचं, वडिलांचं बरेच आमचे सगळे प्रश्न सगळे सॉल्व्ह झालेले आहेत. पण आम्ही भक्तिभावाने नित्य नियमाने एकही दिवस आम्ही म्हणजे पारायण चुकवलं नाहीये. दुसरी गोष्ट, एकही आम्ही वाऱ्या चुकवलं नाहीये. नित्य नियमाने धर्माने व्यवस्थित जर आपण ह्या पारायण केलं, वाऱ्या केल्या, प्रसाद खाल्ला तर नक्कीच 100% यश मिळेल, यात कसलीच माझी शंका नाहीये.
टाळ्याच्या गजरात मोठ्या आवाजामध्ये.